सोशल मीडियावर विविध प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधी मजेशीर व्हिडिओ व्हायरल होतात तर कधी थक्क करणारे व्हिडिओ व्हायरल होतात. काही व्हिडिओ इतके धक्कादायक असतात की अंगावर काटा येतो. विशेष म्हणजे अपघाताचे व्हायरल व्हिडिओ पाहून तर थरकाप उडतो. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एका व्यक्तीने स्वतःचा जीव धोक्यात घालून कुत्र्याचा जीव वाचवला आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की रेल्वे रुळावर उभा असलेल्या कुत्र्याला वाचवण्यासाठी ही व्यक्ती रेल्वे समोरून येत असताना स्वतःचा जीव धोक्यात घालताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. कुत्रा आणि माणसाच्या मैत्रीचे अनेक उदाहरणे तुम्ही आजवर पाहिली असतील, पण हा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. व्हिडिओतील व्यक्तीने कुत्र्याला मरणाच्या दारातून वाचवले. या व्हायरल व्हिडिओ रेल्वे रुळावरील आहे. या रेल्वे रुळावर कुत्रा उभा असलेला दिसत आहे आणि अचानक समोरून रेल्वे येते तेव्हा रेल्वे समोर येताना पाहून सुद्धा कुत्रा काहीच हालचाल करत नाही आणि रुळावरच उभा राहतो. तेव्हा एक व्यक्ती धावून येते आणि रेल्वे काही अंतरावर असताना स्वतःचा जीव धोक्यात घालून कुत्र्याला वाचवण्यासाठी रेल्वे रुळाकडे धावताना दिसते. पुढे व्हिडिओत तुम्हाला दिसेल की मोठ्या हुशारीने ही व्यक्ती रेल्वे रुळावरून कुत्र्याला बाजूला घेऊन येते. ज्यावेळी ही व्यक्ती कुत्र्याला चालत्या रेल्वेसमोरून बाजूला ओढते तो क्षण पाहून कुणाच्याही अंगावर काटा येईल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. विजनेरी वर्ल्ड या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे.